आणि आता आहे ना मी काय बोलते सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यायचंय, समजलं का? तुम्हाला माहिती आहे पाणी कुठून येतं? पाणी आपल्याला
गोठ्या
पाणी पाणी कशातून येतं?
हातातून,
हापशातून पण येतं. अजून कशातून येतं?
नळीतून,
नळीतून पण येतं.
मोटर मोटरतून,
मोटरमध्ये कशातून येतं?
नळीतून, खोल पाण्यात नळी
हा, खोल विहिरीतून. अजून कशातून येतं? अजून कुठं कुठं पाणी येतं? हा हा विहिरीतून. अजून कुठं पाणी येतं?
पावसाचं पाव
पावसाचं पाणी येतं. अजून कुठून येतं?
ढगात ढगातून
हा, ढगातून येतं. मग तेच पावसातून येतं. अजून कुठून येतं पाणी?
फुग्यातून फुग्यातून
फुग्यातून कसं काय पाणी येतं?
पाणी भरत त्याच्यात.
पाटातून येतं. पाटाला पाणी येतं का?
हा हा
हा, तुम्हाला माहिती आहे का नदीला पण पाणी येतं?
हा मला आम्ही ना आमच्या मामा काढून तर पैसे आणताय.
नदी पाहिलीच तुम्ही? नाही नाही, नदीतून पण, नदीचं पण पाणी येतं ना.
खोल
मग आपण जे पाणी पितो, धुण्याला घेतो, आंघोळीला घेतो, भांडे घासायला घेतो, शेताला भरायला घेतो, शेतीला पाणी वापरतो ना, मग ते पाणी कुठून येतं? नदीचं येतं, पावसाचं येतं, विहिरीतून येतं. अजून कुठून कुठून येतं
मोटरसायकल.
पाणी? मोटरसायकल मधून कसं काय येतं? हम्म साई, कुठून पाणी येतं? विहिरीतूनच येतं. इथं आपल्या इथे विहिरीतून येतं ना, पण आपल्या इथे पाटाला पण पाणी येतं ना. हा, समजलं का मग पाणी कुठून कुठून येतं? हा, मग तुम्हाला पाहिजे नळावर जायचं का पाहायला पाणी कसं येतं? हम्म? आपल्याला ना आता आपण ना हापशावर जाणार आहे, हातपंपावर. हा, तुम्हाला तिथे गेल्यावर ना निरीक्षण करायचंय, तिथं काय करून राहिलं, पाणी कुठून येतं, कोण कसं पाणी भरतं, कशात भरतं, काय करतं, तर बघायचं ना तुम्हाला. तिथे जाऊन तुम्हाला निरीक्षण करायचंय आणि आपल्याला परत तिथून आल्यावर आहे ना त्याचं आपण चित्र काढणार आहे. हम्म, चला आपल्याला आता तिकडे जायचंय निरीक्षण करायला. बघून घ्या बरं का, काय चालू आहे?
पाणी पाणी
पाणी कुठून येत असेल बरं? हा, हापशातून येतं ना. अंकू इकडे बोट जाईल त्याच्यात. हम्म. हा, कुठून येतं पाणी? त्या काय ताई काय करू राहिल्या? हाप हापसल्यानंतर पाणी येतं ना. मग हे बघा तुम्हाला सांगते मी आता, ह्या ताई हापसू राहिल्या ना, याच्यात काय आलं? पाणी. पाणी कुठून आलं? जेव्हा इथं याच्या पो इथं जमिनीच्या पोटातून पाणी आलं, त्याला खाली एक पाईप असतो, मग तो हा दांडा असा हलवला का, असा हलवला का पाणी येतं.
समजलं का?
हा
मग आता काय केलं या ताईनी, ही बादली भरली, एक कळशी भरली, आता परत एक बादली भरतील त्या. भरली का? बघितली का?
हा
समजलं का पाणी कसं येतं?
हा
फक्त विहिरीतूनच येतं का? नाही ना, हापशातून पण येतं ना.
नाही.
मग कुठून कुठून पाणी येतं? हापशातून येतं, नदीतून येतं, पाटाला पण येतं आपल्या इथं, बरोबर ना? हम्म, छान. आता आपल्याला ना हे बघून घ्यायचंय, पाणी कसं आलं, कसं हापसलं, पाणी कुठं घेतलं, कळशीत कसं भरलं, आपल्याला याचे चित्र काढणार आहे आपण. समजलं का?
हा.
मग आपण आता अंगणवाडीत गेलो का आपण याचे चित्र काढणार आहे. चला आपण अंगणवाडीत जाऊ आता.
पाहिली दोन कळशा होत्या, एक बादली होती, अं, मुलं पण होते. तिथं ना एक सीताफळाचं झाड पण पाहिलं मी, एक केळीचं झाड पाहिलं, एक आंब्याचं झाड पाहिलं आणि तिथं खाली दगड पण होते. आणि त्या हापशाचं पाणी ना असं छान मस्त कुठं काढून दिलेलं होतं त्या केळीच्या आणि सीताफळाच्या झाडामध्ये. दे. काय आहे ते? हा हा पंप, पोट कशाचं पोट? पोट कशाचं काढलं? पोट. हं, अजून हापशाचं काय काय काढलं सांग बरं. हं? इथं हापशा आहे का? बर, पंप. हं, अजून आणखी काय काढलं? पाणी. पाणी कुठं आहे? पानं. बर, पानं. हं, पाणी कुठं काढलं? पाणी. हं, अजून काय काय काढलं? काय आहे? काय आहे ते? पंप. बर, अजून बादली कळशी कुठं आहे?
भक्तीला विचार आता काय काढलं. भक्ती, भक्ती मॅडमला सांग काय काय काढलं.
बघ चाल.
हा भक्ती ती
सर चाल जाय तिकडं, घर तुझं घेऊन जा. भक्ती इकडे ये. मग भक्ती काय काय काढलं तू?
साई तू पण जाय मॅडम जवळ.
वाघ काढला.
आदेश खाली बेस. आदेश मागं सरक ना.
आपण काय पाहायला गेलो होतो?
हे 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 ना हापशाचं पोट.
हापशाचं पोट. बर.
आणि
हम्म, हे काय आहे?
आणि हे हे असं करायचं.
अं, पाणी हापसायचा दांडा. बरं, दांडी काढू. हां, आणि पाणी हापसणारी बाई काढली का? बर. कळशी पाणी कुठे? ही पण बाई काढली का दुसरी? अजून हे काय आहे?
एक दोन
हे काय आहे?
पुस्तक गेलं आहे ते पुस्तक गेलं होतं ते.
हा, पुस्तक.
हे याला विचारा.
साई, काय काय काढलं तू?
नदी.
नदी. हा, आणखी कुठं आहे हापसा?
हापसा.
हापसा. हा, अजून
दुसरा कोण?
काय काढलं आणखी? काय काय सांग मला. काय काय काढलं तू? ए, शांत बस रे. काय काय काढलं तू दाखव बरं. काय आहे ते? नदी. ही काय नदी काढली ना? अजून हे काय आहे?
हा हा आहे. पाणी.
पाण्याचं असं हाताने ते करायचं.